माय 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 माय, आ इथली गर्दी. अरे ती एक दोन लाडकी बहीण गुदमईच न मरी जाई. <laughs> काव नान माय, त्या मागल्या गलीने बट्टा बायास ना लाडकी बहीण ना पैसा पडी जात खाता मा. आपला ते कोणाच उन्हात नाही. ते काय केवायसी ना दुसरून घाल दिले काय माहिती, मरी माय काय जोस नाही. ओ मना मुख्यमंत्री भाऊ, ओ मना मुख्यमंत्री भाऊ, तुम्ही हाई लाडकी बहीण ना पंधराशे रुपया पडणार नाही ना रे भाऊ खाता मा.
काय झालं?
स्टेट बँक मा तशीच गर्दी, युनियन बँक मा तशीच गर्दी, H D F C bank मा तशीच गर्दी, बँक ऑफ महाराष्ट्र मा तशीच गर्दी, पोस्टा मा बी तशीच गर्दी. ओ म्हणा मुख्यमंत्री भाऊ. चालवा शांताबाई, अरे गडबडी सन काय वावे, चल बँक मध्ये जाऊत, काय लपडशे दकी होत चालते. चालवा सांगू.
मनी लाडकी बहीण चालनी बँकना दारी, तठे मन मन तशी गर्दी.
माय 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 माय, आ इथली गर्दी. अरे ती एक दोन लाडकी बहीण गुदमईच न मरी जाई. <laughs> ओ बहन, आप क्या मुख्यमंत्री के स्पेशल बहन हो? हाँ, पीछे से आए ना आए आगे निकल गए. हम क्या इधर सुबह से क्या भजिया तल रहे हैं क्या इधर? हाँ, पीछे निकलो, निकलो पीछे. ओ बहन, हम आगे निकल के नुस्ते दख रहे हैं कि हमारे मुख्यमंत्री लाडकी बहन के पैसे खाते में पड़े कि नहीं पड़े. हम क्या आगे निकल के वो पैसे काट नहीं रहे खाते में से, नुस्ते दखने को जा रहे हैं. इतनी काय छूट रही हो? अरे बहन, मैं भी मेरे खाते में पैसे गिरे कि नहीं वो देखने को आई हूँ. मेरा चार महीने का बेटा है इत्तू सा, झूले में झुला के आई हूँ, उठ जाएगा तो. ओ बहन, तुम्हारा तरी चार महीने का लड़का है शाना सुल्ता. हाँ, मेरी तो अढ़ी महीने की नात है इतलू सी. मैं उसको जेम तेम सुला के आई हूँ फुसलाई फसलाई के जोके में. हाँ, अगर उठी बीटी ना, इतनी आसंडिया मारती ना जोके में से, इतनी आसंडिया मारती ना जोके में से, डायरेक्ट गिर जाती नीचे. नहीं सादी काम नहीं सादी आगाटी है वो. आणि जोके में से गिरी बिरी तो डोका बीका फूटा तो क्या भाव पड़ेगा ये लाडकी बहन का पंद्रह सौ रुपया? हाँ? नहीं नहीं नहीं, आप सीधी भलाई में पीछे चलो, नहीं तो मैं अभी सिक्योरिटी को बुला लूंगी. हाँ. ओ बहन, हमको किसका दाग दिखा रही हो तुम? हाँ, किसी को भी लेके आओ डायरेक्ट. हाँ, ऐसे सत्रह से इक्यावन लोगों को दाबे पे सुखार के रख दिया है. हाँ, और बोमिल की तरह एक दिया है गांव में. हमको दाग दिखा रही हो, इसको बुलाऊंगी उसको बुलाऊंगी, बुलाओ. ओ माया सोनी, तुम्ही आडे पैसा काढायला यायचे का कुस्त्या केवायला यायचे तुम्ही आडे? हा, काय एकमेकले जडापडी करा तुम्ही आडे?
अरे बा, आमना लाडकी बहीण ना पैसा पडणार की नाही ते देखा येत रे बो बँक मा. पण उनु ते देखत ते माय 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 काय उदी उमले हो माय.
अव नान माय, लाडकी बहीण ना पैसा खाता मा जर पडी ग्या होतीन ते काढीलीस ना नंतर दोन चार दिन मा शांतता वावर. आजच कोणी तुम्ही तीत वया चालली इथली पैसा काढाल होणी ते. हा, आणि जर समजा पैसा येईल नाही होणार ते येतीन दोन चार दिन मा मागे पुढे. हा, एक गाव सुट नका बडा गाव ते मागे सुटस. अरे काय धंदा तर रात्र तुम्ही बँकच माका तुम्ही मच्छी बाजार भराय टाका राही. हा, दकी राहू दहा बारा दिन पैन बाई बँकच मा अशी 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 गर्दी माती जायले, पाय ठेवायलाच जागा नाही. अरे लाडकी बहीण काय तुम्ही काय येडावी घ्या तो बहिणी सोनी. अ, सोन्या भाऊ बाई मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नाही ऐवजी मुख्यमंत्री मनी येडी बहीण होई जाई बरं. <laughs>
तुले मरी माय खायजो तुले वट्टा आले. हा, येडी बहीण म्हण का तू मरी माय खायजो अशी दिसू ना हो बाडी मा मरी माय खायजो लाखो काय डोळ्या ताणला ना शिलस का मागे.
बँकमध्ये जमलेल्या सर्व खातेधारकांना कळविण्यात येते की बँकेचे सर्व्हर म्हणजे वेबसाईट बंद पडलेली आहे, तरी कोणतेही ऑनलाईन काम होऊ शकत नाही. सर्व खातेदारांना विनंती आहे की त्यांनी शांतता राखावी. कोणी जर गडबड केली, भांडण केली तर त्याला बाहेर काढण्यात येईल. वेबसाईट जर वेळेत सुरू झाली तर सर्व कामं होतील, अन्यथा सर्वांनी उद्या पुनश्च एकदा बँकेला भेट द्यावी. धन्यवाद. ल्या बसा बोंबला जाते. ती म्हणे माल पुढे जाऊ द्या आणि तो म्हणे माल पुढे जाऊ द्या. हा, बट्ट्या बट्ट्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी एकदम त्या वेबसाईटवर तुटी पडण्यात. ते वेबसाईट हँग पडावणी काही राही का मग? हा बटा ताई शांतता जरा राहते.
काय रे बा, अहो कोणी होता तर काय कोकाय राहताऊ काय सांगी राहताऊ?
अवन माय तो बँकवाला होता कॅशियर. ते ऑनलाईन कामे चालतात ना त्या कॉम्प्युटरवर, ते वेबसाईट बंद पड जायचे. आता कोणाच कामे होत नाही ऑनलाईन, त्यामुळे ते बटी राहा चालू होय ना ठीक शे, नाही ते काल दिन येणार पडी तुमले.
हा, इथला मध्ये चांगली चालला ना ती वेबसाईट. दोन चार बाया ते असत कुसन निघ्यात पैसा काढी सन काय बी काय चावायच बो तू. वा रे वा, कसाला हँग उई गिवी चालला नाही ती वेबसाईट.
राय मग आडे संध्याकाळ दूर उभी.
मग तू का बा गाड्या बडेल शे बवाडी बँक मा वेबसाईट बंद शे ते. हा नान माय सांगी राणा आणि तू का बा गाड्या बडेले माडे? अव शांता बहीण लाडका भाऊ होतीन त्या, त्यामुळे ते गाड्या बडेल शेतच ते आडे आणि आपल्या हाकली राहत मरी माय खायजो.
<laughs> लाडकी बहिणीस ना पुरा पाडा ठिकाणा नाही आटे. हा, आणि कथा लाडका भाऊ आलाय राहत मोठ माय.
चालव शांता, चालव संगू. यामध्ये माय काय सिलगावत होता, आपण बँक मॅनेजर संगेच बोलूत, काय प्रॉब्लेम होई घ्या देखील चालते बरा. का रे भाऊ मॅनेजर, अरे भाऊ म्हणा लाडकी बहीण ना पैसा पडणार की नाही म्हणा खाता मग ते चेक करायला येलो तुर भो. कस काय समजी माल पडणार का नाही?
अहो आजी, तुमच्या बँकेच्या अकाउंटचं के वाय सी झालेलं आहे की नाही अगोदर ते तपासावा लागेल. मगच आपल्याला कळेल की तुमचे पैसे आलेले आहेत की नाही.
ओ मना भाऊ, मन वय वर्ष पंच्याहत्तर चालू शे, आतेपर्यंत मी पंच्याहत्तर सावा केवायसी करी जायचे मना अकाउंट न, तरी पण तू ना केवायसी राई जाय ने का? नाही नाही मॅनेजर साहेब, आज पैसा काढी सनच जासूत आम्ही खाता माई. हा, आमून काही ऐकणार नाही तुमचं.
अहो ताई, असं नसतं. ही बँकेची एक प्रक्रिया आहे. तुम्हाला त्या प्रक्रियेमधूनच जावे लागेल.
हॅलो, काय रे बा? ओ नानमाय बाय, तुनी नात पडी गई वय जोका माई उसुंड्या माझी नात ती आई जोका माई खाली पडी गई, डोकं फुट जाय तिनं, पै लवकर. व मनी माय व. अरे भाऊ, व म्हणा भाऊ, तू आपला चामुंडा डॉक्टराजवळ लई जातील, तिथला मग ड्रेसिंग बिसिंग करती ना डोकानी ई जाणू मी. माय व मनी नातनी जोका माई उसंडी मारदिनी डोकं फुटी घेती ना.
अहो ताई, एवढ्या जोरात ओरडू नका, बाहेर व्हा.
दमदार भाऊ, मनी नातनी ड्रेसिंग करी यस मी काल दिन डकस मी तुना पाटा पाळस मग मी ए.